रशिया आणि युक्रेन युद्धामध्ये युक्रेनला शस्त्र पुरवठा करणाऱ्या युरोपियन देश आणि अमेरिकेच्या भूमिकेवर चीननं थेट टीकास्त्र साडले सोडलेलं आहे. युक्रेनला शस्त्र पुरवून युद्धजन्य परिस्थितीला खत पाणी घातलं जात आहे असं चीननं म्हटलंय. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या बैठकीमध्ये चीनचे स्थायी उपप्रतिनिधी गेंग शुआंग यांनी चीनची ही भूमिका स्पष्ट केली. रशिया युक्रेनच्या युद्ध लांबल्यामुळे सामान्य नागरिकांच्या जीविताची मोठी हानी होते आणि ही परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली. चीनसाठी ही अत्यंत चिंतेची बाब असल्याचं शुआंग यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं. दोन्ही बाजूंनी थेट संवाद सुरू करण्यास सहमती दाखवली असती तरी घातक शस्त्रांचा पुरवठा शांती प्रक्रियेसाठी मोठा अडथळा ठरतोय. प्रत्यक्ष युद्धभूमीमध्ये वापरल्या जात असलेल्या घातक शस्त्रांची संख्या सुद्धा वाढतेय आणि त्याचमुळे सर्वच पक्षांनी शस्त्रसंधी आणि शांती प्रक्रियेसाठी पोषक वातावरण तयार करण्यासाठी हातभार लावावा असं आवाहन सुद्धा या बैठकीमध्ये करण्यात आलं. युद्ध सुरू झाल्यापासून चीननं रशिया किंवा युक्रेन दोघांना सुद्धा कोणत्याही प्रकारे संहारक शस्त्रांचा पुरवठा केलेला नाही हे सुद्धा अधोरेखित करण्यास चीन विसरलेला नाही. त्याचप्रमाणे अमेरिकेनं युक्रेनला केलेल्या शस्त्र पुरवठ्याचा वारंवार उल्लेख सुद्धा त्यांनी आपल्या भाषणामध्ये केलेला आहे.